मी आमंत्रित करतो महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना. त्यांना विनंती करतो की साहेबांच्या सहस्त्र चंद्रदर्शन सोहळ्याच्या निमित्तानं आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव सहस्त्र चंद्रदर्शन गौरव सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब, कार्यक्रम ज्यांच्या शुभ हस्ते होणार आहे ते राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसंच ज्यांचा आज आपल्या इथं आपण सत्कार आयोजित केला आहे ते श्री व सौ प्रतापसिंह जाधव, आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे, आपले खासदार छत्रपती शाहू महाराज, तसंच सभापती राम शिंदे साहेब, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरजी, आत्ता ज्यांनी आपले विचार मांडले ते केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब, डॉक्टर योगेश जाधव, पालकमंत्री प्रकाश आबिटकरजी, चंद्रकांतदादा पाटील, हसन मुश्रीफजी, प्रका पंकजाताई मुंडे, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, संजय शिरसाटजी, शंभूराज देसाईजी, उदय सामंतजी, तसंच उपसभापती नीलमताई गोरेजी, योगेश कदमजी, खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने, सर्व विधिमंडळातील उपस्थित असणारे विविध राजकीय पक्षाचे आमचे सर्व सदस्य, वेगवेगळ्या क्षेत्रातील उपस्थित असणारे मनापासून या कार्यक्रमाला बाळासाहेबांना शुभेच्छा देण्याच्या करता आलेले सर्व बाळासाहेबांचे हितचिंतक, उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आपल्या सर्वांचं दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि महाराणी ताराबाईंच्या त्याग, शौर्य आणि कर्तृत्वाचा वारसा लाभलेल्या सामाजिक जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी घडवलेल्या या ऐतिहासिक आध्यात्मिक सामाजिक सुधारणांच्या kolhapur नगरीमध्ये आज दैनिक पुढारीचे प्रमुख पद्मश्री बाळासाहेब जाधव यांचा सहस्त्र चंद्र दर्शन कार्यक्रमच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिलात. मी आपलंही मनापासून स्वागत करतो आणि माननीय बाळासाहेबांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. माननीय बाळासाहेबांना त्यांचं आरोग्य पूर्ण दीर्घायुष्य मिळावं, त्यांनी आयुष्यामध्ये शतक साजरं करावं अशाही प्रकारची प्रार्थना मी करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या आणि ज्योतिबाच्या चरणी करतो. या निमित्तानं मी पुढारीकार पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव यांना देखील विनम्र अभिवादन करतो. शिवशाहू फुले आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्रातल्या पत्रकारितेच्या इतिहासामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं, पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव यांचं नाव अत्यंत आदराने घेतलं जातं. सत्यशोधक चळवळीचे संस्कार आणि राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या विचारांचा प्रभाव घेऊन त्यांनी पुढारी या दैनिकाची स्थापना त्या काळामध्ये केली आणि आयुष्यभर प्रबोधन, सत्यनिष्ठा आणि समाजजागृतीचं कार्य अखंडपणे त्यांनी सुरू ठेवलं. स्वातंत्र्यपूर्व काळातल्या पत्रकारितेची परिस्थिती तसं बघितलं तर अत्यंत कठीण होती, साधनांची कमतरता होती. मात्र डॉक्टर ग गो जाधव यांनी आपल्या अविच अविचल निष्ठेने, राष्ट्रप्रेमाने आणि असामान्य चिकाटीने त्या सर्व आव्हानांना समर्थपणे मुकाबला केला. आपल्या कार्याने त्यांनी महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या विश्वात एक नवा आदर्श निर्माण केला आणि सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक परिवर्तनाच्या लाटेमध्ये पुढारी हा जनतेचा प्रखर आवाज हा त्या काळामध्ये ठरला. डॉक्टर ग गो जाधव साहेब यांच्या प्रबोधनपर विचारांचा वारसा पुढारीचे सध्याचे संपा मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर बाळासाहेब जाधव यांनी समर्थपणे पुढे नेलेला आपण सगळेजण पाहतोय. पिता पुत्र दोघांनी पद्मश्री पुरस्कार प्राप्त होणं ही पत्रकारितेतली क्षेत्रातील एक प्रेरणादायी घटना आहे, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. बाळासाहेबांनी पुढारीच्या माध्यमातून तुमच्या माझ्या ग्रामीण भागातल्या जनतेचा आवाज बुलंद केला आणि नव्या युगामध्ये त्या परंपरेला आधुनिकतेची जोड दिली. त्यांचे पुत्र योगेश जाधव यांनी पुढारी समूहाला पुढारी चॅनल आणि टोमॅटो एफ एम सारख्या माध्यमांनी डिजिटल युगाशी अतिशय यशस्वीपणे जोडलेलं आपण सगळेजण अनुभवतोय. आज डॉक्टर बाळासाहेबांच्या सहस्रचंद्र दर्शनाच्या या मंगल प्रसंगी महाराष्ट्राच्या पत्रकारितेतील तेजस्वी पर्वाचा गौरव करताना आपल्या सर्वांना खरोखरीच अत्यंत आनंद होतोय आणि अभिमान देखील वाटतोय. माननीय बाळासाहेबांनी पुढारीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष, अनेक दशकं जनमानसातला दिशा देण्याचं काम आणि त्यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेच्या हिताच्या नेहमीलाच प्राधान्य देण्याचं काम केलं. तीच खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची ताकद आहे.
सत्यनिष्ठा, निर्भीडपणा आणि लोकशाहीमधली ठाम श्रद्धा या तीन स्तंभाच्यावर पुढारीसारखं वृत्तपत्र उभं राहिलेलं आहे आणि आजही ते ताठ मानेने उभं आहे. पुढारी संपादकीय भूमिकेतून बाळासाहेबांनी शासनाच्या धोरणावर अनेकदा टीका देखील केली, पण तो नेहमी विधायक स्वरूपाची होती. त्यांच्या लिखाणात संघर्ष आहे, मात्र विखार कधी नव्हता. कायम संतुलन हेच त्यांच्या पत्रकारितेचं खरं सौंदर्य हे आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे. बाळासाहेबांचं मोठेपण असं आहे की ते केवळ वडिलांची कीर्ती सांगत बसले नाहीत. वस्तुनिष्ठ वार्तांकन आणि साक्षेपी अग्रलेख यावर त्यांनी नेहमीच भर राहिला. पत्रकारितेत त्यांनी कधी आपली राजकीय विचारसरणी आणू दिली नाही. व्यवसायाच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक हित जपण्याचं त्यांची वृत्ती आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. त्यामुळंच पुढारी हे केवळ वृत्तपत्र उरलेलं नाही, तर ती आज एक संस्था बनलेली आहे. कोल्हापूरतल्या कोणत्याही सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळीमध्ये पुढारीच्या संपादक बाळासाहेब जाधव यांच्या सहभागाशिवाय पूर्ण होऊ शकलं शकत नाही आणि त्याला कारणं देखील तशीच आहेत. आपण जर बघितलं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या सामाजिक समतेच्या विचारांचा आणि पुरोगामत्वाचा आणि त्याच्यामध्ये पुढारीकार ग गो जाधव यांच्या ध्येयवादी पत्रकारितेचा वारसा हा त्यांना त्याच्यामध्ये लाभला. कोल्हापूरच्या जनसमा जनमानसात एक आढळ स्थान मिळवलेला पुढारीचा विस्तार हे बाळासाहेब जाधवांनी अथक परिश्रम घेतले. पुढारी तसं बघितलं तर हा इथल्या दैनंदिन जीवनाचा एक अविभाज्य अशा प्रकारचा भाग बनलेला आहे. एखाद्या वृत्तपत्रांनी असं लोकांच्या मनामध्ये घराघरामध्ये स्थान मिळवण्याचं हे एक दुर्मिळ उदाहरण आहे. त्यामुळेच पुढारीचे केवळ हे वृत्तपत्र न राहता एक बहुजन विकासाचं एक उत्तम साधन बनलेलं आहे. पुढारीनं अनेक प्रश्न हे उचलून धरले, त्याची तड लागली नाही, अशी उदाहरणं शोधून सापडणार नाही. म्हणूनच कोल्हापुरातील कोणतीही सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळ ही पुढारीच्या सहभागाशिवाय पूर्ण होऊ शकली नाही. आपल्याला एक मला आवर्जून सांगायचं आहे की पुढारीच्या सुवर्ण महोत्सवासाठी त्यावेळेसचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आलेले होते. पुढारीच्या हिरक महोत्सवाला भारतरत्न लता मंगेशकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या आणि पुढारीच्या अमृत महोत्सवाला विद्यमान पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून उपस्थित होते. त्यामुळं मोदी त्यावेळेस मोदी साहेबांनी देखील माननीय बाळासाहेब आणि पुढारीच्या सामाजिक बांधिलकी आणि राष्ट्रभक्ती पत्रकारितेचा गौरव केलेला होता. माझ्या माहितीप्रमाणे कोणत्याही दैनिकाच्या सुवर्ण महोत्सवी अमृत महोत्सव याला दोन दोन पंतप्रधान उपस्थित राहिलेले आपल्याला बघायला मिळणार नाही. हा खरोखरच एक दुर्मिळ बाब आहे आणि बाळासाहेबांनी गेल्या पाच दशकापासून केलेल्या निष्ठेचं आणि प्रामाणिकपणेचं हे फळ आहे असं माझं मत आहे. ध्येयवादी संपादक आणि म्हणून ओळख असणारे बाळासाहेब तेवढ्याच धडाडीनं सार्वजनिक प्रश्नात देखील आघाडीवर असतात. मुंबईचं उच्च न्यायालयाचं kolhapur चं खंडपीठ, आपल्या इथला kolhapur चा विमानतळाचा विकास, माझ्या kolhapur ची चित्र नगरी, टोल विरोधी आंदोलन kolhapur चं, एलबीटीचा प्रश्न, सीमा प्रश्न, ऊस दर आंदोलन अशा कितीतरी सामाजिक प्रश्नांच्या सोडवणुकीमध्ये नेहमीच बाळासाहेबांनी हिरिरीनं सहभाग घेतलेला आहे. kolhapur आत झालेलं ज्ञानपीठ विजेते साहित्य वि स खांडेकर यांचा भव्य सत्कार समारंभ किंवा छत्रपती शाहू जन्मशताब्दी महोत्सव, छत्रपती शिवाजी महाराजांचा त्रिशतकोत्सव राज्याभिषेक सोहळा, पहिले दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलन आणि पासष्टावं भारतीय साहित्य संमेलन अशा अनेक यशस्वी कार्यक्रमामध्ये बाळासाहेबांनी पुढाकार घेतलेला होता. माननीय बाळासाहेबांचं मूळ पुढारी हे महाराष्ट्रातलं सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक सहकारासह अनेक विषयाच्या प्रश्नांची हाताळणी करणारं एक महत्त्वाचं व्यासपीठ आहे. पुढारीचं योगदान कोणालाही नाकारता येणार नाही. पुढारी हे kolhapurने आपलं एक वृत्तपत्र म्हणून स्वीकारलेलं आहे आणि त्याला कोणी धक्का लावू शकत नाही, हे पण आपण लक्षात घेतलं पाहिजे. पुढारीची परंपरा ही पुढे चालवण्याचं काम जसं बाळासाहेबांनी यशस्वीपणे केलं, त्याच पद्धतीनं सीमा प्रश्नी त्यांनी वृत्तपत्राची ताकद ही खऱ्या अर्थाने उभी केली. kolhapur इचलकरंजी भागातल्या ऊस प्रश्नांचं सामंजस्य वातावरण त्यांनी अनेकदा निर्माण केलं. सामाजिक प्रश्नाबद्दल योग्य भूमिका घेऊन वृत्तपत्राला उभं राहता येतं ही परंपरा त्यांनी नेहमीच जपली आणि ती जोपासली देखील. बाळासाहेबांनी पत्रकार म्हणून समाजातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. मग तो माझा शेतकरी असेल, तो माझा कष्टकरी असेल, तो माझा कामगार असेल, विद्यार्थी विद्यार्थिनी असेल किंवा महिला, तरुण आणि सामान्य नागरिकांच्या प्रश्नाला त्यांनी पुढारीच्या माध्यमातून आवाज उठवण्याचं काम केलं. सियाचीन सारख्या ठिकाणी सैनिकांच्यासाठी अद्ययावत हॉस्पिटल उभारण्याचं कार्य हे बाळासाहेबांच्या हातनं घडलेलं आहे. त्यातून त्यांची खऱ्या अर्थाने देशभक्ती देखील दिसून येते. मला एक गोष्ट, खरं तर आजचा कार्यक्रम एक वेगळा आगळा कार्यक्रम आहे, परंतु मगाशी बोलत असताना इथले खासदार छत्रपती शाहू महाराजांनी काही मुद्दे इथं उपस्थित केले, त्याच्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की काही गोष्टी कदाचित काहींना माहिती नसाव्यात. आज महायुतीच्या सरकारने दोनशे पन्नास कोटीचं इन्व्हे-, इन्व्हेशन सेंटर हे kolhapurमध्ये सुरू केलेलं आहे, दोनशे पन्नास कोटीचा, आणि इतका सुंदर प्लॅन केलेला आहे. ते पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पण सगळ्यांना अभिमान वाटेल.
अंबाबाईचा चांगला प्लॅन आपण केलाय. माझी विनंती आहे, स्थानिक लोकांनी पण काही लोकांना शिफ्ट करावं लागतं, त्याच्यामध्ये तुम्ही पण सहकार्य करा ना. निधीच्या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार कुठं निधी कमी पडू देणार नाही. परंतु सारथीचं पावणे दोनशे कोटीचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. तुम्ही केव्हाही जाऊन बघू शकता. त्याच्यामध्ये देखील छत्रपती शाहू महाराजांचं एक चांगल्या पद्धतीनं आपण तिथं त्यांच्या वेगवेगळ्या वस्तूचं प्रदर्शन भरवतोय. त्याचबरोबर ज्योतिबाचा पण आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे. kolhapur च्या विमानतळाची धावपट्टी वाढवायची, त्याच्यामध्ये आम्ही मोबदला द्यायला तयार आहोत. परंतु ज्यांना ज्यांची जमीन घ्यावी लागती त्यांचंही सहकार्य आम्हाला मिळवून देण्याच्या करता तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. त्याच्यामध्ये केशवराव भोसले सभागृहामध्ये त्याला आग लागली, त्याही कामामध्ये आम्ही महायुतीच्या सरकारने लक्ष घातले, तेही काम चाललेलं आहे. दोनशे पंच्याहत्तर कोटीचं शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज चंद्रकांत दादा पाटलांनी पुढाकार केला घेतला, ते आपल्या kolhapur च्या परिसरामध्ये होत आहे. शासकीय मेडिकल कॉलेज सर्व सोयीयुक्त हजार कोटीचं मेडिकल कॉलेजचं काम आज आपल्या kolhapur च्या परिसरामध्ये चाललेलं आहे. म्हणजे ही कामं चाललीत, ही कामं होत आहेत. त्याच्याचबरोबर प्रशासकीय इमारतीचं शंभर कोटीचं काम हे आपल्या इथं चाललेलं आहे. पंचवीस एकराची जागा मुंबई हायकोर्टाचं kolhapur चं जे सर्किट बेंच आहे त्याला आपण दिलेली आहे. त्याचा प्लॅन हायकोर्ट करतं. आता सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस पण आजच संध्याकाळी कार्यक्रम आहे आपल्या मुंबईमध्ये, बीकेसी मध्ये आपण देशातलं एक चांगल्या प्रकारचं मुंबई हायकोर्टाची इमारत करतोय. तो प्लॅन त्यांनी केलेला आहे. निधी राज्य सरकार देतं. तसं ह्या हायकोर्टाचा पण बिल्डिंगचा प्लॅन आम्ही विनंती करू, मुख्यमंत्री विनंती करतील इथल्या चीफ जस्टिसला, आणि तेही काम आपण ताबडतोब सुरू करू. इथं शाहू महाराजांनी न्यायदानाचं काम सुरू केलं, तिथं न्यायमूर्ती रानडे साहेबांनी देखील न्यायदानाचं काम पाहिलं. तिथं पंचेचाळीस दिवसात पीडब्ल्यूडीनं ते बेंच सुरू करण्याच्या करता किती प्रयत्न केला. इथं शिवेंद्र राजे आहेत, त्यांनी सगळ्यांनी लक्ष घातलं. जे kolhapur करता करायला पाहिजे ते करण्याच्या करता महायुतीचं सरकार कुठं तसूभर देखील कमी पडत नाही, हे आवर्जून मी छत्रपती शाहू महाराजांना सांगतो. शहराची माझी एक विनंती आहे, सगळे बसलेत, kolhapur शहराची हद्दवाढ करा ना, कधीतरी विचार करा पुढच्या पिढीचा. उगीच ह्यांना विरोध करायचा, त्यांनी विरोध करायचा, मला हे बोलायचं नव्हतं, कारण आजचा कार्यक्रम पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या सहस्रचंद्र दर्शनाचा कार्यक्रम आहे. पण कधी कधी काही मान्यवरांनी मुद्दा उपस्थित केला आणि आम्ही काहीच बोललो नाही तर लोकांना वाटेल याचा अर्थ कुठंतरी पाणी मुरतंय, कुठेही पाणी मुरत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. आज बाळासाहेब जाधव यांनी, गगो जाधव साहेबांनी पुढारीच्या रूपाने लावलेल्या रोपट्याचं एक मोठं अशा पद्धतीनं वृक्ष झालेलं आहे. सामान्य जनतेच्या पाठिंब्यावर सामाजिक काम उभं करण्यात माननीय बाळासाहेबांचा मोठा वाटा आहे. त्यांचंच काम त्यांचे चिरंजीव योगेश जाधव समर्थपणे पुढे चालवत आहेत, याचा आम्हाला सर्वांना मनस्वी आनंद आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय बाळासाहेबांना ऐंशीव्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या शंभरीचा कार्यक्रम सुद्धा आपण असाच दणक्यात साजरा करूया. मी पुन्हा एकदा बाळासाहेबांना दीर्घायुष्य लाभावं असं आई अंबाबाईच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.